गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी काही इसम बेकायदेशीररित्या गोवंश जनावरांचे मांस विक्री करत आहेत अशी गोपनीय माहिती केशोरी पोलिसांना मिळाली असता गोपनीय माहितीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केशोरी पोलिसांनी कसलाही विलंब न करता मौजा कन्हेरी केशोरी येथे जाऊन नामे मेहबूब अजित खा पठाण यांच्या राहत्या घरी छापा टाकला असता त्यांच्या घरी गोवंश जनावरांचे अंदाजे 15 किलो मांस 3000 रुपये किमतीचा माल मिळून आला. त्यावरून मेहबूब अजित खा पठाण वयवर्ष 40 यांसह रोशन बाबूराव निमकर वयवर्ष 26 राहणार कन्हेरी केशोरी यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये केशोरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील, केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप भोसले, शुभम नवले, पोलीस हवालदार शिवदास निकोडे, राऊत होळी, पोलीस नाईक मेश्राम यांनी केली. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक शुभम नवले हे करत आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.